नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेतच असतान. तर ना बघा, मी आज नटलेली आहे. आज आम्ही चाललेलो आहो अ, देवीच्या दर्शनाला आणि आज पाचवी माळ आहे. हां, तर चला मग मी दोन मिनटात भेटते तिथे गेल्या. बघा, मम्मीने आवरलेलं आहे. चल मम्मी, आवरलं का? चल पटकन. चला मग मी भेटते दोनच मिनटात. हे बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही मंदिरात चाललो.
जत्रा जत्रा.
बघा, इकडं कशी जत्रा भरेल आहे. समोर मम्मी आहे. हे बघ, हे बघा कशी जत्रा भरली आहे आमच्या जालन्याची. बघा, आलेलो आहे आम्ही मंदिरात. तर चला मग आपण म मध्ये जाऊया. हे बघा.
तर हे बघा, आता आपण मंदिरात आलो आहे आणि आता देवीचे दर्शन घेऊ आणि मग भेटू तुम्हाला. हे बघा, इकडं परड्या घेऊन बसलेले आहे. हे बघा, जत्रा मस्त भरलेली आहे. आता जत्रात फिरायचं आहे थोडं. मम्मीने त्याला की जत्रात आले नाही तर इथं घुसल्या लगेच.
विचार करू नका. इशारा इशारामध्ये दुसरा दुसरा
जत्रात आणू का नाही तुम्हाला?
और आगे बढ़ के टिकट लीजिए अब.
लय भारी वाटतं यांना जत्रात आलं.
हाथ मिला के टिकट बांटो. विचार करा पक्का बिलकुल पन्नालाल.
ही दीदी बघा आता काय म्हणते मला, म्हणते पाळण्यात बसायचं मला.
कान लगाओ, समझ में आए कैसा बताएं करो, खड़े रह के आराम से.
तिला म्हणलं या मोठ्या पाळण्यात बसू तर नाही म्हणती, मला लय भेव वाटतं म्हणती मला.
बताओ, किसका दिमाग पढ़ाई में कम है?
या छोट्या पाळण्यात बसून दिलं बघा आता दीदीला.
पढ़ाई है पन्नालाल.
लय हाऊस ते. दीदीला म्हणलं त्याच्यात बसू, ती नाही म्हणती.
ये बच्ची का नंबर पन्नालाल.
याच्यात बसली.
बच्चों में बताओ पन्नालाल, तुमसे बच्चे बड़े होके माँ बाप की पैसे चिल्लर पैसे कौन चुरा लेते उन्हीं.
के पास जाओ, सुंदर के बताओ.
का होईल?
पन्नालाल, अच्छा नसीब किसका है पन्नालाल?
चक्र यायला वाटत.
अच्छे नसीब वाले बच्चे बताओ कौन है?
का होत?
नसीब किसका अच्छा है? कान लगाओ, चश्मे वाले लड़के का नंबर है.
दीदीचं तोंड बघा, दीदीचं तोंड.
सुंदर पति मिलेगा पन्नालाल. घर वाला किसको अच्छा सुंदर मिलेगा उन्हीं के पास जाओ. तेरे को मिलेगा बेटा, अच्छा पति मिलेगा पन्नालाल. अच्छे अच्छे लोगों को चूना कौन लगाते पन्नालाल? दुसऱ्यांना चुना पन्नालाल.
दीदी का होईल?
इतक्या पब्लिक मध्ये कंजूस माणूस पन्नालाल. मेला देखने घूमने सब लोग आए, लाइन मारने कौन आए मेले में? तो गली मोहल्ले में लाइन मारते उन्हीं के पास जाओ.
तिकडून पाण्यात बसून आली नाही लगे इकडं घुसले बघा हे आता ज्वेलरी घ्यायला. आता लगेच चपला घ्यायला घुसले बघा. ही बघा ही दीदी पारा पिऊ राहिली आता. पिना
गरम आहे ते.
कसं आहे काय असं?
एकच नंबर. हे बघा मित्रांनो, हे कसे रगडा खाऊ राहिले. हे बाई इथं आहे.
तुला
आता भेळ पण पा केलेली पार्सल.
तुला नाही द्यायचं मी पिऊ.
मी खाऊ नाही शकत कारण की मी उपास धरेले दहा दिवसाचे, त्याच्यामुळे यांना खाऊ रा घालू राहिले मी. हे बघा आता हे भेळ खाऊ राहिलं मस्तपैकी. तुम्ही पण या मित्रांनो मैत्रिणींनो खायला. बघा आता आम्ही घरी आलेलो आहे, सामान खरेदी केली. ही चप्पल घेतली एक मम्मीला, मम्मीला चप्पलच नव्हती राहिली.
हा चपलात नाही तुम्हाला.
आणि ही एक माला घेतली अशी,
काय तुटून जायची तिचा आवाज.
नाही तुटत. आणि मम्मीने ना लाटणं घेतलंय
हा लाटणे असून लाटणे आणून राहिली ती.
बा. हे मी पिपाणी घेतली बा, अशी वाजते,
लहान राहिली का तू पिपाने? हा
लहानच आहे मी. आणि हे मी हे घेतला लाडी लप्पा. ही मम्मीने ना पट्टी घेतली शेंगदाण्याची. हे पाऊच घेतले मी सामान ठेवायला. हे दोन रबर, ही एक पिन घेतली. हे बघ एक कंबरपट्टा घेतलाय मम्मीने. आमच्या शाळेत कार्यक्रम आहेत.
हम्म.
आणि हे त्याच्यावरती मॅचिंग हार घेतला. आणि हे बघा, तुम्हाला एक दाखवते आम्ही. हे बघा, मम्मीने बघा किती भारी मंगळसूत्र घेतलं.
नाव बघ काय याचं. अहो.
मला आवडतं बरं.
हा, आवडत.
मला लय दिवसाचं घ्यायचं पण.
आणि ना मम्मी इकडे आहे ना काय करायली, भगर करू राहिली.
आत्ता झालो मित्रांनो आम्ही घरी.
हा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला आमची व्हिडिओ आवडते का नाही ते पण नक्की कमेंटमधून सांगा.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
बाय.
कमेंट करा. बाय बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.